तुमचं आंदोलन करत असताना, विरोधात आंदोलन करत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडल्याचं सध्या मोठ्या प्रमाणात वादन सुरू आहे राज्यात. तुम्ही कसं पाहता? त्यांनी माफी मागितली का?
प्रश्न असा आहे की शरीरातून मनुस्मृती घालवण्याचा प्रयत्न आहे, मनातून मनुस्मृती केली आहे का, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मनातून जोपर्यंत मनुस्मृती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही. आता तुम्ही मनुस्मृती फाडताय म्हणजे काय करताय? आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्मृती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटोच नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्त्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असाला निषेध करतो. आणि आव्हाडांनी मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा मनुस्मृती काढून टाका.
स्टंटबाजीच्या नादात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे आंदोलनामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले, ही फार मोठी चूक आहे. आव्हाडांनी स्टंटबाजी करताना इतकीही गोष्ट त्यांच्या ध्यानात येऊ नये की आपण पोस्टर फाडत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडतो आहोत. ही चूक अक्षम्य आहे, याची गंभीर दखल देशाने सुद्धा घेतलेली आहे. या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो आणि ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी 24 तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे, तो राष्ट्रद्रोह आहे. स्टंटबाजीच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा परिणामाला.